Welcome to Malvani Tadka. छान पावसाळा सुरू झाला आहे, त्याचबरोबर पावसात उगवणाऱ्या रानभाज्या सुद्धा मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली आहे. ही आहे फोडशीची भाजी. रानभाज्यांमध्ये शेवाळा, टाकळा अशा बऱ्याच भाज्या येतात. मला जितक्या शक्य होतील तितक्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. ही एक फोडशीची भाजी आहे, ती खूप छान लागते. आपण आता ती बघूया. ह्या इथे मी दोन जुड्या घेतलेल्या आहेत. रानभाज्या ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या असतात. त्याआधी आपण ही भाजी आहे ती साधारण एवढी कट करून, मुळं त्याची कट करून स्वच्छ धुवून घेऊन मग बारीक चिरून घ्यायची आहे. कोणती पालेभाजी आपल्याला खूप स्वच्छ धुवून घ्यायची असते. या भाजीमध्ये आपण कॉम्बिनेशन चणा डाळीचं घालणार आहोत, त्यामुळे त्या भाजीची टेस्ट अजून छान होणार आहे. ही चणा डाळ आहे ती मी दोन तास आधी भिजत घातलेली आहे, किंवा डायरेक्ट ही तुम्ही उकडवून सुद्धा घेऊ शकता. भाजी करण्यासाठी आपण फोडणीसाठी दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, मसाला घेतला आहे आणि ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी देणार आहोत. इथे पॅन गरम करत ठेवलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आपण कांदा परतून घेणार आहोत. कांदा थोडा जास्त घ्यायचा आहे. कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. आपण त्यामध्ये आता चणा डाळ घालून घेणार आहोत. चणा डाळ थोडा वेळ शिजवणार आहोत, अर्धा एक मिनिटं शिजवून घेणार आहोत. आता आपण यामध्ये थोडीशी हळद आणि मसाला घालून घेणार आहोत. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे कांद्यामध्ये. त्यानंतर ही आपण चिरून घेतलेली भाजी आहे त्या त्यामध्ये कांद्यामध्ये घालून घेणार आहोत. कांद्यामध्ये आपण भाजी घालून घेतलेली आहे, अशी जस्ट ठेवलेली आहे. त्याच्यावर आपण हे झाकण ठेवणार आहोत. अजून आपण मीठ नाही घातलेलं आहे. साधारण अर्धा मिनिटाने आपण खोलून बघणार आहोत. गॅस मध्यम ठेवायचा आहे. अर्धा मिनिटं झालेला आहे. गॅ भाजी थोडीशी आळली आहे. आता आपण ती परतून घेऊ.
भाजी आपली आळलेली आहे. आपण त्यामध्ये आत्ता मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ चांगलं परतून घ्यायचं आहे. मीठ घालून आपण चांगली परतलेली आहे. पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. परत आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत एक दोन मिनिटासाठी शिजेपर्यंत. आपली भाजी झालेली आहे. कलरही चेंज झाला आहे तिचा. आपण आता त्यामध्ये खोबरं घालून घेणार आहोत. ते परतून गॅस बंद करणार आहोत आणि भाजी सर्व करून घेणार आहोत. आपली फोडशीची भाजी तयार आहे. नेहमीपेक्षाही वेगळी अशी भाजी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.